नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर जो काल शासन निर्णय या ठिकाणी आला हा सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसचा राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या अनुषंगाने नवीन अभ्यासक्रम व पाठ्यक्रमाची अंमलबजावणी राज्यात दोन हजार पंचवीस सव्वीस पासून टप्प्याटप्प्याने करण्याबाबत, म्हणजेच काय तर दोन हजार पंचवीस पासून एकाच वेळी सर्व वर्गांसाठी हे शैक्षणिक धोरण लागू न होता ते टप्प्याटप्प्यानं लागू होणार आहे. याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, ही माहिती पाहण्यापूर्वी जर आतापर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तर बघूया, त्यातला मुद्दा क्रमांक एक आहे आकृतीबंध. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस प्रमाणे नव्या नव्याने तयार करण्यात आलेले स्तर पाच अधिक तीन अधिक तीन अधिक चार. बघा, याप्रमाणे स्तर तयार झालेले आहेत. मग त्यातला पहिला जो स्तर आहे या ठिकाणी आपण जर पाहिला तर तो आहे पायाभूत स्तर, ज्यामध्ये वय वर्ष तीन ते आठ या गटातील विद्यार्थी बालवाटिका, ज्याला मित्रांनो आपण K G one K G two वगैरे म्हणायचो, त्या त्याला आता शब्द आलेला आहे हा बालवाटिका एक दोन तीन, तसेच इयत्ता पहिली ते दुसरी, हा आला पायाभूत स्तर. त्यानंतर पूर्वतयारी स्तर वय वर्ष आठ ते अकरा या वयोगटातील विद्यार्थी असणार आहेत आणि ते विद्यार्थी असणार आहेत वर्ग तिसरा, चौथा आणि पाचवी साठी पूर्वतयारी स्तर. पूर्व माध्यमिक स्तर जो आहे तीन नंबरचा, त्यामध्ये वयवर्ष अकरा ते चौदा वर्ष वयोगटाचे विद्यार्थी आणि वर्ग सहावी, सातवी आणि आठवीचा समावेश या पूर्व माध्यमिक स्तरामध्ये होणार आहे. आणि माध्यमिक स्तरामध्ये वय वर्ष चौदा ते अठरा या वयोगटातील विद्यार्थी, ज्यामध्ये इयत्ता नववी, दहावी, अकरावी व बारावी या विद्यार्थ्यांचा समावेश या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो बघा, आधी आपण काय म्हणायचो, माध्यमिक, पूर्व माध्यमिक, त्यानंतर प्राथमिक, पूर्व प्राथमिक वगैरे या पद्धतीने आपण म्हणायचो. परंतु आता हे स्तर या ठिकाणी पायाभूत स्तर, पूर्व तयारी स्तर, पूर्व माध्यमिक स्तर आणि माध्यमिक स्तर असं नव्यानं या ठिकाणी हे स्तर ठरवण्यात आलेलं आहे. आणि यापुढे आता आपल्याला याच शब्दप्रयोगाचा उपयोग या ठिकाणी करायला लागणार आहे. आणखी जर पुढे पाहायला गेलो आपण तर नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी अतिशय महत्वाचं. आपल्याला जे वाटायचं या ठिकाणी की एकाच वर्षात हे अंमलबजावणी होते का, तर नाही. मित्रांनो बघा, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर आता हे जे शैक्षणिक सत्र येणार आहे आपलं पंचवीस सव्वीस, यामध्ये फक्त पहिलीसाठी हे नवीन शैक्षणिक धोरण लागू होणार आहे. दोन हजार सव्वीस सत्तावीस या शैक्षणिक सत्रामध्ये दुसरा वर्ग, तिसरा वर्ग, चौथा वर्ग आणि सहावीसाठी या ठिकाणी हे नवीन नवीन शैक्षणिक धोरण या ठिकाणी लागू होणार आहे. व सन दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस मध्ये इयत्ता पाचवी, सातवी, नववी व अकरावी साठी हे शैक्षणिक धोरण लागू होईल व अठ्ठावीस एकोणतीस मध्ये इयत्ता आठवी, दहावी आणि बारावीसाठी हे शैक्षणिक धोरण लागू होणार आहे. बघा, या पद्धतीनं टप्प्याटप्प्यानं हे शैक्षणिक धोरण लागू होणार आहे. पर्यायानंच शैक्षणिक धोरण लागू होणार म्हणजे त्या ठिकाणी जो अभ्यासक्रम आहे हा अभ्यासक्रम सुद्धा आपला बदलणार आहे. म्हणजेच या वर्षी आपला पहिलीचा अभ्यासक्रम या ठिकाणी शंभर टक्के असा बदलणार आहे. ही होती नवीन अभ्यासक्रमाची पद कार्य पद्धती. सोबतच काय आहे, भाषाविषयक धोरण. सद्यस्थितीत मराठी इंग्रजी माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पहिली ते चौथी पर्यंत केवळ दोन भाषा अभ्यासल्या जात आहेत आणि उर्वरित माध्यमाच्या शाळांमध्ये त्रिभाषा सूत्राचा म्हणजे मराठी व इंग्रजी भाषा बंधनकारक असल्यामुळे माध्यम भाषा मराठी व इंग्रजी अशा तीन भाषा अभ्यासल्या जात आहेत. आता या नवीन शैक्षणिक धोरणानुसार यापुढे पहिली ते पाचवीसाठी मराठी व इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये हिंदी ही तृतीय भाषा म्हणून अनिवार्य या ठिकाणी असणार आहे. म्हणजे आता काय झालं, या ठिकाणी मराठी, इंग्रजी आणि हिंदी हे विषय या ठिकाणी शिकवले जाणार आहेत. अन्य माध्यमांच्या शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवीसाठी माध्यम भाषा, माध्यम भाषा म्हणजे शाळा ज्या माध्यमाची आहे त्या शाळेत त्या माध्यमाची भाषा मराठी, इंग्रजी अशा तीन भाषा अभ्यासल्या जातील. इयत्ता सहावी ते दहावी करता भाषा धोरण हे राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण प्रमाणे असेल. म्हणजे सहावी ते दहावी करता भाषा धोरण हे जो अभ्यासक्रमाचा आराखडा आहे त्याप्रमाणे असणार आहे. आता पुन्हा जर पाहायचं झालं या जी आर मध्ये तर शालेय वेळापत्रक व तासिकाचे नियोजन, तर या आराखड्यानुसार पायाभूत स्तराचं दोन हजार चोवीस व राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण दोन हजार चोवीस मध्ये सुचविलेल्या दैनिक, साप्ताहिक, वार्षिक वेळापत्रकानुसार इयत्तानिहाय विषयनिहाय निश्चित केलेल्या तासिकांची संख्या व कालावधीनुसार राज्यातील सर्व शाळांमध्ये अंमलबजावणी करण्यात या ठिकाणी यावी. म्हणजे आपलं जे साप्ताहिक कार्य असतं, साप्ताहिक तासिका असतात, वार्षिक वेळापत्रक जे असतं आणि इयत्तानिहाय विषयनिहाय जे वेळापत्रक असतं त्या तासिकांची संख्या यानुसार आपल्याला ते वेळापत्रकाचं नियोजन करावं लागणार आहे. मित्रांनो, यामध्ये असंख्य बदल यापुढे भविष्यात सुद्धा असणार आहेत. या प्रत्येक बदलाची अपडेट या ठिकाणी माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या यूट्यूब चॅनल मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तरी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.